नमस्कार, मी योगा इन्स्ट्रक्टर सई संघई. आज 21 जून जागतिक योगा दिवस. आज सगळे मिळून आपण हा योगा दिवस संपूर्ण जगभर साजरा करतो आणि योगा हा असा विषय आहे की जो सगळ्यांनी करायला पाहिजे आणि आपण तर आवर्जून करायला पाहिजे, कारण योगा ही आपली भारतीय संस्कृती आहे, त्याच्यामुळे आपण ते तर आवर्जून करायलाच पाहिजे. आणि आजकाल आपण जे बघतो की लोकांमध्ये बाहेर खूप स्ट्रेस बघायला मिळतो आणि योगा काय करतं तर योगा हे स्ट्रेस कमी करण्याचं सुद्धा काम करतं, कारण ज्यावेळेस आपण योगा करतो त्यावेळेस योग आसनांसोबत प्राणायामाची सुद्धा जोड दिलेली असते, त्यामुळे त्याचा इफेक्ट हा आपल्या मनावर होतो. आपण बघतो की ज्यावेळेस आपल्याला राग येतो त्यावेळेस आपल्या श्वासाची जी गती आहे ती वाढलेली असते, किंवा आपण एखाद्या एक्साइटमेंटमध्ये असू त्यावेळेस सुद्धा आपल्या श्वासाची गती वाढलेली असते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण शांत बसलेलो असतो त्यावेळेस आपल्या श्वासाची गती कमी झालेली असते. तर योगा हा आपल्या श्वासावर कंट्रोल करतो आणि श्वासावर कंट्रोल करतो म्हणजेच तो आपल्या मनावर सुद्धा कंट्रोल करत असतो. त्यामुळे योगा हा सगळ्यांसाठी खूप फायद्याचा आहे आणि तो सगळ्यांनी करायलाच पाहिजे. इनहेल, दोन्ही हात मागे इंटरलॉक करून स्ट्रेच करायचे. Stretch, inhale, exhale down, inhale up, down, up 2, down, up 3, 8, down, 9, down and hold. दोन्ही हात मागे स्ट्रेच करायचे, होल्ड करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि श्वास सोडत लेफ्ट साइडला खाली जा आणि होल्ड करा. थांबायचंय. 1 2 3, stretch 4 5 6 7 8 9 10. Change, दुसऱ्या साईडला होल्ड करायचे, stretch 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 2 3 4, stretch 5 6 7 8 9 10. आणि श्वास सोडत लेफ्ट साईडला खाली जा आणि साईडवर स्ट्रेच फील करा. होल्ड करायचंय. 1 2 3 4, stretch 5 6, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Exhale down, inhale, exhale down, Inhale, 7, 8, 9, 10. Change. Backward उचलायचे. Leg down. 1, 2, 3, 4, 5, 6. Left leg up. Exhale, down, up, down, 1, up, down, 2, up, 8, up, 9. Leg up and hold. Hold करायचं, पाय वर उचला आणि होल्ड करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and down. 20. पर्वतासन मधून अष्टांगासनामध्ये यायचंय. अप, लगेच भुजंगासन मध्ये यायचंय आणि रिपिटेशन करायचे. पर्वतासन, अष्टांग आणि भुजंग सोबत करा. Up, Ashtanga, Bhujangasana. 2, 3, 4, 1, 2, 3, 4, stretch. 5, 6, 7, 8, 9, 10 and slowly down. Right leg up. तसंच थांबायचंय. Inhale, right leg up. Hold करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 2, 3. Rohini खाली. 4, 5, 6, 7, 8, 9, 8, 9, 10, 11, 12, 14. 4 down. 5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, stretch. 5, 6, 7, 8, 4, 5, up, 6, 7, 8, 9, up and hold. Hold करायचंय, बॅलन्स करायचंय, नजर स्थिर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and slowly down. 2, distance वाढवा, डिस्टन्स वाढव. 3, नाही ना, डिस्टन्स वाढव. 4, 5, 9, down and hold. Stretch down, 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 hold. 1, 2, stretch. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and up. Down, 2, down, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. Stretch down. 1, 2, 3, 4. Stretch. 5, 6, 7, 8, 9, 10. Stretch. 11. Hold करायचं. 1, 2, 3, 4, 5. नी आणि अँकल एका लाईन मध्ये, नी बेंड करायचं. नसेल पॉसिबल हात ठेवला तरी चालेल. 6, 7, 8, 9. Look up, back arch, chest out. Hold करायचं आहे. नॉर्मल ब्रिथिंग चालू ठेवायचं आहे. 1, 2, 3, 4. Stretch. 5, 6, 7, 8, 9 and slowly up. Knee bend करा समोरचा आणि खाली जा. Stretch down. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and slowly up. आणि अप्पर बॉडी दोन्ही वर उचलायचं आणि होल्ड करायचं. Up and hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 and slowly down. Up and hold. Back वर उचला, अजून वर उचलण्याचा प्रयत्न करा. थांबायचं आहे. 1, 2, हिना अजून वर. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Slowly down. Very good. श्वास बाहेर सोडा आणि श्वास घेत दोन्ही हातांमध्ये सरळ व्हायचंय. अप्पर बॉडी उचला, लुक अप, चेस्ट आउट आणि थांबायचंय. लोअर बॅक वर फोकस. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. Exhale slowly down. Look up. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. Exhale slowly down. आणि श्वास घेत लोअर बॉडी आणि अप्पर बॉडी दोन्ही वर उचलायचं आणि होल्ड करायचं. Look up. वज्रासनात बसले असाल तर हात द्रोण मुद्रेमध्ये, दोन्ही हात नीजवर ठेवायचे. ज्यात तुम्ही पूर्ण वेळ बसू शकता अशा आसनात बसा. मांडी घालून बसलात तरी चालेल. ठेवा लक्ष श्वासाकडे.
डीप ब्रीदिंग करायचंय. दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडा. Inhale, exhale.